नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी बालभारती यामधील कविता क्रमांक 4 गवतफुला रे गवतफुला या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, 2, 3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, कवितेतील मुलाची गवत फुलाशी कुठे व कशी भेट झाली? उत्तर, कवितेतील मुलगा आपल्या मित्रांबरोबर माळरानावर पतंग उडवत होता. अचानक त्याने गवतावर डोलणारे एक इवलेसे गोजीरवाणे गवत फूल पाहिले. अशा प्रकारे मुलाची गवत फुलाशी माळरानावर भेट झाली. पुढचा प्रश्न आहे, गवत फुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला? उत्तर, गवत फुलाला पाहून मुलगा आकाशातला पतंग विसरला, सोबतच्या मित्रांना विसरला, इतका तो त्या गवत फुलात हरखून गेला. पुढचा प्रश्न, कवयित्रीने गवत फुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन कसे केले आहे? उत्तर, कवयित्री म्हणतात, गवत फुलाच्या दोन्ही बाजूंना हिरवी नाजूकशी रेशीम पाती आहेत. एक पाकळी निळी आहे व त्याचे झगमगणारे पिवळे पराग आहे. गवत फुलाच्या तळाशी आणखी एक सुंदर लाल पाकळी खुलली आहे. पुढचा प्रश्न, गवत फुलाला लहान होऊन कोण कोण भेटायला आले आहे? उत्तर, वारा लहान होऊन गवत फुलाशी झोपाळा खेळायला आला आहे. तसेच रात्रही त्याच्यासाठी लहान होऊन अंगाई म्हणते आहे. पुढचा प्रश्न, गवत फुलासोबत राहून मुलाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत? उत्तर, गवत फुलाशी गोजिरी भाषा शिकून त्याला गोष्टी सांगाव्यात, गवत फुलाचे खेळ शिकावेत व त्याला जादू शिकवावी. आभाळाकडे हट्ट करून त्याच्यासोबत खाऊ खावा. गवत फुलासारखे कपडे घालून फुलपाखरांना फसवावे. अशा अनेक गोष्टी गवत फुलासोबत मुलाला करायच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 2, तुम्हाला फुलपाखरू भेटले तर तुम्ही त्याच्याशी काय संवाद साधाल? तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, हे फुलपाखरा, तू खूप गोजीरवाणे व सुंदर आहेस, पण तू दिवसभर काय करतोस? तुझ्या मित्रांशी खेळतोस का? तुझ्या घरात कोण कोण आहेत? आई बाबा काय करतात? रात्री तू कुठे झोपतो? तुझ्याशी दोस्ती करावी असे मला वाटते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. त्यातील अ, तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो, पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. दुसरं, मला तुझ्यापेक्षाही लहान व्हावेसे वाटते. उत्तर, मलाही वाटे लहान होऊनी तुझ्याहुनी लहान रे.
पुढचं, तुझी गोजिरी भाषा शिकून तुला गोष्टी सांगाव्या या अर्थाची ओळ आहे तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. पुढचं आहे तुझ्यासारखे रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावे या अर्थाची ओळ आहे तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. पुढचा प्रश्न, या कवितेत गवत फुलाचे वर्णन करताना कोणाला कोणते रंग वापरले आहेत ते लिहा. रेशीम पाती हिरवी, पाकळी निळी, पराग पिवळे, तळीची पाकळी लाल. पुढचा प्रश्न आहे, गवत फुले व इतर फुले यांचे निरीक्षण करा, त्यांच्यामधील साम्य व भेद लिहा. उत्तर, साम्य, दोन्ही फुले आहेत त्यामुळे नाजूक व सुंदर दिसतात. भेद, गवत फूल गवतावर व इतर फुले वेलींवर किंवा झाडावर जन्मतात. गवत फुलाची कुणी जोपासना करत नाही, इतर फुलांची जोपासना करतात. गवत फुलांना सुगंध नसतो तर इतर फुलांना सुगंध असतो. पुढचा प्रश्न, सडसड यासारखे आणखी शब्द लिहा. वरवर, चरचर, भरभर, खडखड, वळवळ आणि मळमळ. पुढचा प्रश्न, खेळूया शब्दांशी, त्यातील समान अर्थाचे शब्द लिहा. गीत, गाणे, रात्र, रजनी, आभाळ, आकाश, वारा, पवन. पुढचा प्रश्न, रंग रंगुल्या, सान सानुल्या, नीळ निळुली यांसारखे शब्द शोधा व लिहा. उत्तर, रंगीबेरंगी, गोड गोजिरी, लाज लाजिरी, राग रागिणी आणि माय माऊली. पुढचा प्रश्न, गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द शोधून आकृतीत लिहा. रंगरंगुल्या, नंतर हसणारे, सान सानुल्या आणि सुंदर रंगकळा. बघा, या प्रकारे हा प्रश्न आहे. सोनालीप्रमाणे आपणही खाली दिलेल्या कवितेच्या ओळी पूर्ण करूया. पहिलं, माझी शाळा म्हणते खेळ खेळावेत, काळ तुम्ही नियमित पाळा, पाठ वाचा कविता करा पाठ, शिक्षक तुमची थोपटतील पाठ. जाऊ जंगल सफारीला पाहू आनंदे निसर्गाला यासारखी ओळ, झाडे फुले पाने पक्षी आभाळावर सुंदर नक्षी. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावी मराठी बालभारती यामधील कविता क्रमांक 4 गवतफुला रे गवतफुला या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.